पोलीस अधीक्षक श्री यशपाल जगनिया साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चर्च ऑफ the Brethren येथे सायबर जनजागृती कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. पोलीस उपअधीक्षक SG Patil, cyber क्राईमचे पोलीस निरीक्षक श्री VK Gadhvi यांच्यासह स्थानिक पोलीस ठाण्याचे कर्मचारी उपस्थित होते. तंत्रज्ञानाच्या गैरवापरामुळे होणाऱ्या सामाजिक आणि आर्थिक नुकसानीपासून नागरिकांचं संरक्षण करणं आणि ते स्वतः सायबर गुन्ह्यांचे बळी होऊ नयेत याची जाणीव करून देणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. यावेळी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी सायबर क्राईमचे विविध प्रकार, ते रोखण्याचे उपाय याविषयी सविस्तर माहिती दिली आहे. या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं महिलांनी उत्साहानं सहभाग घेतला. उपस्थित सर्व महिलांना पोलीस विभागातर्फे सायबर सुरक्षेशी संबंधित माहिती असलेली पाम्पलेट व बॅगचं वाटप करण्यात आलं. उल्लेखनीय म्हणजे गेल्या रविवारी याच चर्चमध्ये CNI संप्रदायासाठी सायबर जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्वांनी पोलीस विभागाने घेतलेल्या या जनजागृती उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं आणि असे कार्यक्रम वेळोवेळी आयोजित करण्याची विनंती केली. पोलीस विभागातर्फे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी व जनजागृतीसाठी असे प्रयत्न भविष्यातही सुरू ठेवण्यात येणार असल्याचं सांगितलंय. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.